जय जिजाऊ. ये समोर. तमाम परभणीतील आपले सर्व मराठा कुणबी बांधव यांना विनंती आहे की ज्या ज्या गावच्या आता तेहतीस चौतीसच्या नोंदी नाही आहेत, आपण दोन तीन निवेदनं दिलेत आणि काल पण माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना बोलताना, तहसीलदार साहेब यांना बोलताना पण आम्ही तो मागितला आहे अहवाल की जे जे गाव आहेत, समजा आता पिंगळी आहे, झरी आहे, ब्राह्मणगाव आहे, आसोला आहे, त्याच्यानंतर भोगाव साबळे, अशी जी गावं आहेत, म्हणजे काय व्हायलं प्रश्न असा आहे की मोठमोठी जी गावं आहेत, आता उदाहरणासाठी पिंगळी मोठं गाव आहे, पिंगळीच्या तेहतीस चौतीसच्या कुठल्याच नोंदी नाही असं आम्हाला रेकॉर्डला सांगितलं जाईल, किंवा पेडगाव सज्जा, बाकी छोटे मोठे गावाच्या नोंदी निघाल्या, बरोबर ना. आता हे आमचे मेवणे आहेत पेडगावचे, सॉरी साबळे भोगावचे, त्यांची नोंद नाही आणि छोट्या छोट्या गावाच्या नोंदी निघाल्या. तर मग आम्ही डायरेक्ट स्पष्ट करा आरोप केला आहे की एक तर आमचं रेकॉर्ड गायब केलं आहे, काहीतरी गहाळ केलं आहे म्हणा, परंतु हां किंवा जाळलं आहे, एवढा पण आम्ही आरोप केला आहे. तर प्रश्न असा आहे की आम्ही काय पाकिस्तानमध्ये राहत नव्हतो, भारताचेच आहेत ना आम्ही, तर मग आमचं रेकॉर्ड काही असो, आमचं म्हणणं आम्हाला कुणबी रेकॉर्ड नको, आमचं जे रेकॉर्ड आहे महसूलला, मराठा असो काही असो, तेहतीस चौतीस साहेब बरोबर ना, आमचं ते रेकॉर्ड आम्हाला असावं अशी आमची विनंती आम्ही केलेली आहे. त्यानुसार त्यांनी एक सांगितलं की गाव जे जे गावाच्या नोंदी नाही आहेत तेहतीस चौतीसला त्या त्या गावांनी काय करायचं, आपलं नाव, आता मी हे हा जो व्हिडिओ आहे मी फेसबुकला टाकणार आहे, यूट्यूबला पण टाकणार आहे, प्रत्येकानं ज्या ज्या आपल्या मराठा कुणबी बांधवांचं नाव नाही आहे तेहतीस चौतीसला त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी प्रत्येकाने आपल्या गावाचं नाव टाकायचं आहे, कारण आपल्याला परभणी जिल्ह्यातील गावांची यादी करायची, तालुक्याची यादी करायची, आणि हे आपल्याला माननीय कल कलेक्टर साहेबाला द्यायचं आहे. याच्यावर एक मीटिंग होणार आहे. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे की आताच आम्ही समितीने डिस्कस केल्याप्रमाणे की गावगावच्या लोकांना आणखी माहीतच नाही, जसं की आमचे काळदाते साहेबांनी आताच बोलले की सर्वे नंबरच माहीत नाही पहिला मु मुद्दा. तर मग आता इथं गावातील जे भावी होणारे सरपंच असतील किंवा सध्या रनिंगमध्ये असलेले सरपंच असतील यांना कृपया विनंती की आपण एक आपण जर यांचं काम करणार आहे तर एक प्रकारे तुमचं पण हे काम होणार आहे. आपण गाव पातळीवर हे सर्वे नंबर जर आपण लावले तुमच्याकडून तर अतिशय चांगली गोष्ट होणार आहे. किंवा जे समाजसेवक असतील, जे चळवळीतले लोक असतील, यांना आपापल्या गावातल्या लोकांना एवढी तरी सुविधा करून द्या, कारण इथं आल्याच्या नंतर सर्वे नंबर बघायला लोकांची परेशानी व्हायली, माहिती नाही, आम्ही आहेत सांगायला त्याला त्या त्यासाठी तिकडे जावं लागायला, मग पैसे द्यावं लागायले, हे एक काही मुद्दे आहेत. आणि मुद्दा असा एक आहे आणखी एक की आपले जे स खासरा टाकायचा आपल्याला, जर आपल्या मूळ जमिनी असतील आपल्या वडिलोपार्जित त्याच्यावर टाका किंवा भावकीची घेतलेली सेम आडनाव असलेली ती टाका. इतर जी घेतलेली आहे त्या जमिनीवर आपल्याला आपला मूळ खासरा भेटणार नाही. तेव्हा सर्वांना विनंती आहे की ज्या ज्या गावाच्या नोंदी नाही आहेत तेहतीस चौतीसच्या, कृपया आपण त्या गावांची नावं टाका, कारण हा अहवाल तयार करून आम्हाला माननीय आपल्या कलेक्टर साहेबांना दाखल करायचा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.